निराकार निरंतर राहिलोच आहे. महाराज म्हणतात मी रिकामा नाही, मला माझ्या घरी जायचंय. घरी म्हणजे बांधलेलं ते नाही, मी माझ्यासाठी वेगळंच घर बांधलो. हॅलो, त्यांची त्यांनाच मेळ लागणार. चला ऐका, घर प्रत्येकाचं घर वेगळं वेगळं आहे, पण प्रत्येकाच्या सिमेंट विटानं बांधलेलं घर याच्यातून प्रत्येकाला बाहेर निघायचं आहे. माणूस गेल्याच्या नंतर जे राहण्याचं ठिकाण आहे त्याचं नाव आहे निरंजनी. कळतंय ना? निरंजनी आम्ही बांधिले घर, त्या घरातली एक तुम्हाला कल्पना सांगतो. तिथून येता येत सर्वांना, बरोबर आहे, पण जाता मात्र येत नाही सर्वांना. येता येत येताना द्वारपाल रस्ता अडवतो, आपल्या हातात दोन पिशव्या देतो आणि या मृत्यू लोकामध्ये आपल्याला यायचंय. इथं आल्याच्या नंतर जगात, समाजात, जीवनात बाजार करायचा आहे. तो बाजार एका पिशवीमध्ये केवळ शुद्ध पुण्य आणि एका पिशवीमध्ये केवळ शुद्ध पाप. आयुष्य मर्यादा संपली की पुन्हा अजून आपल्याला त्याच घरी जायचंय. पुन्हा अजून द्वारपाल रस्ता अडवतो, पिशव्या तपासतो. ज्याच्या पिशवीमध्ये केवळ शुद्ध पुण्य आहे त्याला त्या ठिकाणी प्रवेश दिला जातो. त्याची सरली झाला सफल व्यापार, त्याला त्या ठिकाणी प्रवेश दिला जातो. म्हणून कुणालाही त्या ठिकाणी जाता येत नाही. नाहीतर बरेच आज लोक मरणारे मरतेतच ना, बरोबर आहे. आज आपण रोज पाहतोय बातम्यात, सगळ्याकडे पाहतोय, अमक्या अमक्या ठिकाणी एवढे गेले, सगळ्याला त्या ठिकाणी जाता येत नाही. ज्याच्या जीवनामध्ये ज्यानं सत्कर्म केलंय, ज्यानं सत्कार्य केलंय, शुद्ध पुण्य कमवलंय, त्याला अन्नदान, ज्ञानदान, रक्तदान आदी करून ज्या काही क्रिया सत्कर्माच्या बाबतीत असतील त्याला त्या ठिकाणी प्रवेश दिला जातो. वैकुंठवासी महेश राजेंद्र पाचंगरे आपल्यातून जरी निघून गेले असले, मला तर असं आठवत नाही की त्यांनी असं वेगळं कुठलं तरी कृत्य केलं असेल. जीवनात फक्त जोडण्याचंच काम केलं. जोडायला नाही लागत, आयुष्यभर लागतं, तोडायला काही लागत नाही. तोडायला माणूस 0 मिनिटात तोडतो. माणूस जीवन जगत असताना सकारात्मक दृष्टीने माणसानं जीवन जगावं, त्याला त्या ठिकाणी प्रवेश दिला जातो, त्याला त्या ठिकाणी राहता येतं. कुणालाही त्या ठिकाणी राहता येत नाही. काही काही माणसं एक कुमट असते, चलत चलत लय हलकट जातीचे काही काही जन्माला आले. आपल्या इथलं सगळं सोडून द्या, आपल्या सगळे चांगलेच आहेत. <laughs> नाही तर काही काही अहो चलत चलत एका मारवाड्यानं चहा प्यायला एक जणाला बोललो, या चहा प्या. गेलं ते चहा प्यात दुकानात बसलं. बसल्या बसल्या त्यानं गुळाची ढेप, त्या गुळाच्या ढेपीतला गुळाचा खडा घेतला आणि ते भिंतीला चिटकीला. बघा आता काय कायच जगणं वागणं.
गुळाचा खडा घेतला आणि त्या भिंतीला चिटकिला. चिटकिल्यावर त्या गुळाला लागल्या मुंग्या. त्या मुंग्या खायला आली माशी. ती माशी येऊन बसली. माशीला खायला आली पाल. दुकानातच मांजर. त्या मांजरीनं बघितली पाल आणि त्या मांजरीनं पालीव मारली झडप. जशी त्या पालीव झडप मारली, गुळ राहायला अलीकडून त्या मांजरीची उडी गेली खिडकीच्या बाहेर. खिडकीच्या बाहेर बसलं होतं त्या मारवाड्याचं कुत्र. आता ते कुत्रच, ते मारवाड्याचं आसन नाही तर मनोज जरांगेचं पाटलाचं आसन नाही तर बामणाचं आसन, ते कुत्रच. त्या मांजरीची उडी पडली कुत्र्यावर. कुत्र दम धरतंय का? कुत्र लागलं भोकायला. ह्या कुत्र्याचा स्वभाव असा आहे, हे एकदा कुत्रे सगळे पोत्यात घालून हाणाय पाहिजे. हे जे भोकणार आहेत हे कुत्र, ते लागलं भोकायला. आता कुत्रा असं आहे, त्या स्वभाव त्या कुत्र्याचा, दारातलं भोकलं की शेजारचं भोकत, आणि शेजारचं तर कुत्र मला कवा बी भोकत. हे समोरचं घरचं ते मी किती बी वाजता आलो का त्याचा माझा काय 36चा आकडा आहे देव जाणे, पण ते भोकत. दारातलं भोकलं की शेजारचं भोकत, गल्लीतलं भोकलं की शेजारच्या गल्लीतलं भोकतलं, या आळीतलं भोकलं की त्या आळीतलं भोकत, आणि त्या आळीतलं भोकलं की सगळ्या गावातलं भोकत. पण त्या कुत्र्याला कळत नाही आपण भोकतोच कशाला. पुन्हा अजून एक कुत्र्याचा गुण सांगतो. कुत्र भावकी दिसल्यावर जास्त भोकत. आपल्या जातीतलं दिसलं का मग तर ते जास्त भोकत. मांजरानं उडी मारली आणि ते कुत्र भोकायला लागलं. आखे कुत्रे गोळा केले आणि जी म्हणता त्या शेजारच्या कुत्र्याची आणि त्या कुत्र्याची कळवण लागली. त्या शेजारच्या कुत्र्यानं मारवाड्याच्या कुत्र्याचं फार असं रक्तबंबाळ केलं. ते बघितलं त्या मारवाड्यानं काठी घेतली आणि समोरच्या कुत्र्याला निस्ता मरुस्तोर मारायला. एवढं मारलं त्या कुत्र्याचं पार खलासच करून टाकलं. हे बघितलं त्या कुत्र्यावाल्या मालकाने, मालकांना मालकिनीनं बघितलं. ती नवऱ्याला जाऊन सांगितलं. तिनं काय बसलात म्हणली, त्यानं आपल्या कुत्र्याचा मर्डर केला. ते बी ऐकण्यातलं होतं. घेतली काटीन गेलो, त्या मारोड्याचं डोकं फोडलं. जी रक्त बंबाळ दोघं बी एवढे भांडणं की ते पार पोलीस स्टेशनला गेले. कशापासून झालं? फक्त गुळाच्या खाड्यामुळे. हे वागणं सांगतोय मी, जगणं. माणसाच्या कृतीमधून सुद्धा काय समाजाचं विभाजन होईल किंवा पुढे परिणाम काय होतील हे मात्र सांगता येत नाही. पण जगणं सुद्धा कुणालाही तिथं जाता येत नाही. तिथं जाण्यासाठी सुद्धा पुण्याचा संचय असावा लागतो, पुण्याची शिदोरी असावी लागते. म्हणून पुण्यात्मा त्या ठिकाणी जातो. निरंजनी आम्ही बांधिले घर, त्या ठिकाणी घर बांधलंय. शेवटचं टोक सांगतो, आपल्या घरात आपल्याला राहता येतं पण कायमस्वरूपी नाही. आपल्या घरात आपलं वय वर्ष वय वाढत गेलं, व्यवहार निघून गेला, लेकरा बाळाच्या हातात व्यवहार गेला, पैसा पाणी नसेल ना, आपल्या घरचे सुद्धा आपल्याला घरात त्या राहू देत नाही. हाडाची काडं केली, रक्ताचं पाणी केलं, सगळं सगळं करून आपण जरी वैभव उभा केलं, बाईल म्हणे खर मरता तरी बरे, नाशिले घर थुंकून या. आपल्याला आपल्या घरात राहता येत नाही, पण आपल्याला जर निरंतर राहायचं असेल तर त्या घराचं नाव आहे निरंजनी. निरंजनी आम्ही बांधिले घर, निराकार निरंतर राहीलोसे. निराकार आणि निरंतर मला त्या ठिकाणी राहता येत आहे. निराकार आणि निरंतर याचा कळाला का तुम्हाला? पहा, जसं परमात्मा त्याचा जे अधिकार आहे तोच अधिकार आता आम्हाला प्राप्त झाला. रंग नाही, रूप नाही, नाही वर्ण छाया, निराकार निर्गुण तुची रघुराया, तोच अधिकार आम्हाला प्राप्त झाला. निराकार आणि निरंतर आम्हाला वाटल त्यापर्यंत आम्ही त्या ठिकाणी राहू शकतो. येतो जातो आम्ही देवाच्या सांगात. अरे आम्हाला जवा वाटेल इथं यावं त्यावेळेला येतो, जवा वाटेल जाऊ वाटतं आम्ही त्या टायमाला त्या वेळेला जाऊ शकतो. खरं सांगू का, एक सूत्र असं आहे पा, आज आपण सगळे जिवंत आहेत म्हणून ऐका, <laughs> गेल्यानंतर सोडून द्या. सगळी सत्ता आज असल, आता कुणाला वाटतंय महाराष्ट्रात याची सत्ता आहे, बरोबर आहे, मग पक्ष तो कोणताही असेल, आपल्याला राजकारणात जायचं नाही. सत्ता या जगात जर कोणाची असेल तर ती सत्ता काळाची आहे, बरोबर आहे ना? सध्या काळाची सत्ता आहे, पण त्या सत्ताधीश असणारा काळ, त्या काळाला सुद्धा अंकित करण्याची ताकद फक्त आमच्या संत महात्म्यात आहे. कळी काळावरी घातली कास, अरे काळ सलाम गुलाम करे, तुकया घरी राबत असे, बरोबर आहे ना? प्रत्येकाला नेहला येणारा काळ, पण त्या काळाला सुद्धा परत पाठवण्याची ताकद संतात आहे. सर्वांना कथा भाग ज्ञात आहे. पैठण क्षेत्र सर्वांना बघितलं असेल, बरोबर आहे. आमच्या नाथबाबानं देव ठेवला, गेले ते, आयुष्य मर्यादा संपले, जाऊ वाटलं गेले. अंत्ययात्रा निघाली, चौकात अंत्ययात्रा गेली. एकुलती एक लाडकी लेक आता माहेरला नांदायला चालली, समोरून येणारी मुलगी आणि तिची आई ती अंत्ययात्रा बघितली. काही काही लोक अपशकून म्हणतात. मनोमन तिनं सांगितलं, बाई माझी एकुलती एक लेक आज नांदायला चालली आणि ह्या मेल्याला आजच मरायला बरा टाइम भेटला. हे कळालं नाथ बाबाला. नाथ बाबा ताटीवर उठून बसले. त्या बाईचं दर्शन घेऊन सांगितलं, बाई मला काय तुझी एकुलती एक लेक नांदायला चालली, तिला तू सुखानं नांदायला लाव, मला काय मी उद्या मरण. बघा गेले घरी आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा अंत्य देह ठेवला, बरोबर आहे. पुन्हा अंत्ययात्रा निघाली, भर चौकात आली. माणूस गरीबातला गरीब असला आणि श्रीमंतातला श्रीमंत असला, खांदेकरी चार त्याला लागतच असते. ते खांदेकरी होते ना, कारण पित्र जेवायला यांनी बहिष्कार टाकला कुणी? ब्राह्मणानं. कारण गाढवाला काशीचं पाणी पाजलं म्हणून त्यांना गची बाधा झाली. किती जरी शेंगा आणल्या आमच्याच खांद्यावर ह्याला जावं लागतंय ना. बघा कुणाला कुठं कसा गची बाधा होईल सांगता येत नाही. मी पण झाला. हे नाथबाबाला कळालं. पुन्हा नाथबाबा उठून उभा बसले आणि खाली उडी टाकली आणि त्यांचं दर्शन घेऊन सांगितलं, तुमच्या खांद्यावर जायला मला काय पिसाळा कुत्रं चावलं नाही, मी काय येडा नाही, माझा मी उद्याच्याला पायी पायी जाईन. बघा पुन्हा दुसऱ्या दिवशी घरी मुक्काम आणि तिसऱ्या दिवशी नाथबाबा भजन करत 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 गंगेच्या पात्रात गुडघ्यापर्यंत पाणी, कमरेपर्यंत पाणी, छातीला पाणी लागलं, नाका डोळ्यात तोंडात, आणि जल समाधी घेतली. हा अधिकार काळावर सत्ता गाजवण्याचा फक्त हा संतांचाच अधिकार आहे. येतो जातो आम्ही स्वयंभू, ते स्वतंत्र आहेत म्हणून त्या ठिकाणी राहायचं कधपर्यंत, यायचं कधी आणि जायचं कधी, ही सगळं आम्हाला आमच्या मनावरती यंत्रणा आम्ही राबवतो. म्हणून निर्गुण निराकार निरंतर अशी अवस्था, आणि त्या अवस्थेचं नाव आहे निरंजनी. त्या स्थितीला आम्ही वास्तव्य करतो. निरंजनी आम्ही बांधिले घर, निराकार निरंतर राहिलोसे. आणि तिथं राहत असताना अधिकार असा प्राप्त झाला, तो परमात्मा कुणीतरी वेगळा आहे, मी कुणीतरी वेगळा आहे, असा दुजाभाव शिल्लक राहिला.
निराभासी पूर्ण झाले निराभासी पूर्ण झाले समर. पावलो आम्ही अखंड ऐक्यास. पूर्ण निराभासी पूर्ण झाले निराभासी पूर्ण झाले समर.
निराभासी पूर्ण झालो समरस, अखंड ऐक्यास पावलो आम्ही. अखंडपणाचं ऐक्य आम्हाला त्या ठिकाणी प्राप्त झालं. राहिलो तिथं, गेलो तिथं, राहिलो तिथं, पण तो परमात्मा योगी यांच्या ध्यानी ध्याताना तुळसी तो तो आम्हापाशी मागे पुढे. ज्यांना ज्यांना स्वप्नात कधी न जाणारा तो परमात्मा आणि आम्ही एवढे एकरूप झालो की अखंडपणाचं ऐक्य प्राप्त झालं. कळतंय ना तुम्हाला? मागे पुढे उभा राहे सांभाळीत आलिया आघात निवाराया. अखंडपणाचं 60-60 हजार वर्ष तपश्चर्या करणारे ऋषीमुनी यांच्या स्वप्नात सुद्धा तो कधी जात नाही का जातो? खरं सांगा बरं, एक व्यवहारानं बोलू का? महत्वाचं बोलतो आणि पुढे चलतो. तुम्हाला परमार्थ करता आला तर करा, नाही तर करू नका. बरोबर आहे? जो तुम्ही रोज जेवता तर खरं, झोपता तर खरं, प्रत्येकाला स्वप्न पडतं तर खरं, बरोबर आहे? स्वप्न तर पडतं. एकदा जरी तो परमात्मा आपल्या स्वप्नात आला तरी समजायचा आपला उद्धार झाला म्हणून समजायचं. बरोबर आहे ना? आमच्या तुकाराम महाराजांना परमात्म्यानं प्रत्यक्षात दर्शन दिलं नाही का दिलं?
अभंग आहे पा, सत्यगुरु राय कृपा मज केली, परी नाही घडली सेवा काही, सापडविले वाटे जाता गंगे स्नाना, मस्तकी तो जाना ठेविला कर, स्वप्नात अनुग्रह दिला स्वप्नात. म्हणून मी म्हणतो माणसाला एकदा जरी स्वप्नात तो परमात्मा आपल्या आला, आपला उद्धार झाला म्हणून समजायचं, पण स्वप्नात तो आला पाहिजे. पण भानगड आज अशी झाली बोंबलायला, परिस्थिती आज अशी. पहिली गोष्ट आपल्याला सध्या झोपा लागत नाही, सगळे माणसं वाय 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 झाले. <laughs> झोपीच्या काय कायला झोपीच्या गोळ्या घ्यावा लागतात तरी झोपा येत नाही, झोपा लागत नाहीत. यदा कदाचित आपल्याला झोप लागली तर स्वप्न पडत नाहीत, आणि स्वप्न पडले तर आपल्याला चांगले स्वप्न पडत नाहीत. आपले स्वप्न कीर्तना सांगायच्या लायकीचे आहेत का? नाही. फक्त एकदा जरी तो परमात्मा स्वप्नात आला तरी पुष्कळ झालं. म्हणून अखंडपणाचं ऐक्य आम्हाला त्या ठिकाणी प्राप्त झालं. म्हणून निराभासी पूर्ण झालो समरस अखंड ऐक्य असं पावलो आम्ही. निरंजनी आम्ही बांधिले घर, घर बांधलं त्या ठिकाणी वास्तव्य करतो, अखंडपणाचं ऐक्य प्राप्त झालं. पण हे मिळवण्यासाठी मला काय करावं लागलं? अभंगाचं शेवट.
तुका म्हणे आता नाही अहंकार, तुका म्हणे आता नाही अहंकार, तुका म्हणे आता नाही अहंकार, झालो तदाकार नित्य शुद्ध, झालो तदाकार नित्य शुद्ध, निराभासी पूर्ण झालो समरस, निराभासी पूर्ण झालो समरस, झालो तदाकार नित्य शुद्ध, झालो तदाकार नित्य शुद्ध, निराभासी पूर्ण झालो समरस, निराभासी पूर्ण झालो समरस.
हे मिळवण्यासाठी मला काय करावं लागलं? अहंकार टाकून द्यावा लागला. तुका म्हणे आता नाही अहंकार, मी अहंकार टाकून दिला, परिणाम अहंकार गेला. तुका म्हणे देव झाला. अहंकार प्रत्येकाला आहे, कुणाला वाजवण्याचा, कुणाला गायनाचा, कुणाला कीर्तनाचा, कुणाला प्रत्येकाच्या अहंकार गेला. महाराज म्हणला तुका म्हणे देव झाला. तुका म्हणे आता नाही अहंकार, झालो तदाकार नित्य शुद्ध, निराभाशी पूर्ण झालो समरस, अखंड ऐक्यास पावलो आम्ही. विठोबा रखुमाई,
हरे विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
Hari Vitthala Kumai.
वैकुंठवासी महेश.